नवरदेव बदलला.
नवरदेव बदलला, नवरी.
या माझ्या पेशवे. हा, ए बाबू.
झालं
मागे सरका, मागे सरका.
अरे एक दोन मिनिटं, दोन मिनिटं.
हो.
पांडे, पांडे.
थोडं मागे या बापू, थोडं पुढे येऊन जा.
हा नाही येतो.
क्लोजअप फोटो काढा फक्त.
या या या.
नाही नाही आपण
काढा फोटो काढा.
दोन हजार हो, दोन हजार चोवीस आणि मागचं वर्ष एक ऑगस्ट दोन हजार तेवीस त्या दिवशी हीच जागा कृषीनगर जॉगिंग ट्रॅक या ठिकाणी एक मनात इच्छा ठरवली की कोणत्याही परिस्थितीमध्ये नाशिकमधले देवस्थान एकत्र करायचे आणि त्याप्रमाणे एक हजार नाशिक आणि नाशिक जिल्हा असे एक हजार देवस्थान आपण एकत्र केलेले.
बोलतोय का?
त्याचबरोबर छत्तीस जिल्ह्यांमध्ये आपलं काम सुरू झालेलं आहे. आणखीन महत्त्वाची बाब, पंजाब, हरियाणा, गोवा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश ह्या राज्यांमध्ये पण देवस्थान समितीचं काम सुरू झालेलं आहे. काही ठिकाणी आपण प्रयत्न केले, पण खास करून फक्त नाशिक जिल्हा आपल्यामध्ये जास्त लक्ष होतं. इतर ठिकाणी हळूहळू लोकांना माहिती पडलं आणि त्या त्या ठिकाणी देवस्थान समितीचं काम सुरू झालेलं आहे. अतिशय पावनभूमी म्हणजे ज्याला आपण बीज रोवण म्हणतात ते ह्या कृषीनगरमध्ये सुरुवात केलेली आहे. अतिशय जागा म्हणा किंवा नाशिक शहर हे त्यासाठी पोषक असं वातावरण आहे आणि संपूर्ण जगामध्ये एक इच्छा आहे, आपण राहणार नाही कारण काम मोठं आहे. प्रत्येक मंदिरामध्ये संध्याकाळची सात वाजेची आरती आणि प्रत्येक घरामध्ये संध्याकाळी सात वाजेचं दिवाबत्ती, एवढी संकल्पना आहे. सगळ्यांनी नक्कीच सहकार्य करा. धन्यवाद.
टाळी.
फोटो काढा, फोटो लाईव्ह.
फोटो काढा, फोटो काढा.
अरे मी म्हणून हातात धरलं.
आता बंद कसं करायचं?
थांब रे, थांब रे, थांब.